आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माझे जे की माझे विद्यार्थी आहेत आणि आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत ते विद्यार्थी, समस्त गावकरी, वेळात वेळ काढून शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व गाव गावकरी व माझ्या पार विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रसंग हा असा आहे की आजच्या प्रसंगी भाषण करणं हे निरोप घेणाऱ्याचा खूप अवघड असतो. आम्ही विद्यार्थ्यांचे बरेच निरोप दिले. निरोप देते वेळेस <clears throat> आम्हाला काही वाटलं नाही, पण निरोप घेणाऱ्या विद्यार्थ्यांची कशी अवस्था होते ते आज मला समजलं. मी यापूर्वी दोन शाळांचा निरोप घेतला. दोन शाळांचा निरोप घेते वेळेस काही वाटलं नाही, पण आजच्या प्रसंगी निरोप घेते वेळेस अक्षरशः मन हेलावून गेलेलं आहे. विचार खूप केला होता, खूप बोलावं, सात आठ वर्षामधल्या पूर्ण आठवणी सगळ्यासमोर मांडाव्या, पण थोडंसं मन हळवं झालेलं आहे. आज कार्यक्रमासाठी येण्याचं मेन आणि महत्त्वाचं कारण म्हणजे असं होतं की <clears throat> माझी बदली चौदा ऑगस्ट दिवशी झालेली आहे. चौदा ऑगस्ट दिवशी आम्हाला गावं समजले, मला आनंदगाव भेटलं. याचा मला <clears throat> आनंद या गोष्टीमुळे झाला की मी पसंती क्रमांक दिल्यामुळं मला गाव भेटलं होतं. असाच पसंती क्रमांक दिल्यानंतर गाव मिळतं हे मला याच्यापूर्वी एकदा अनुभव आलेला आहे. यापूर्वी ज्यावेळेस दोन हजार अठराला बदल्या झाल्या, त्या दोन हजार अठराच्या बदल्यामध्ये मी जालना तालुक्यात नोकरीस होतो. जालना तालुक्यातून ज्यावेळेस मी बदलीच्या टप्प्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरला, ज्यावेळेस असा आत्ता ज्यावेळेस भरला तसं त्याप्रमाणे त्यावेळेस फॉर्म भरला होता. आणि फॉर्म भरल्यानंतर ऑप्शन द्यायचे होते वीस वीस ऑप्शन देते वेळेस मी सोळाव्या क्रमांकाला रायगव्हाण गाव दिलं होतं. आणि त्यावेळेस झालं काय की त्यावेळेस मला जालना तालुक्यामध्ये उमरी गाव भेटलं होतं, पण पुन्हा नंतर दुरुस्ती आदेशामध्ये तिसरं गाव, नंतर पुढचं गाव मला रँडममध्ये रायगव्हाण भेटलं. ज्यावेळेस मला रायगव्हाण भेटलं आणि मित्रांचे फोन आले त्यावेळेस सांगण्यासारखा प्रसंग, आता तुम्ही गावकरी रायगव्हाणचे आहात, गावकऱ्यांना मला सांगायचं आहे की वा त्यावेळेसची परिस्थिती काय होती. तर त्यावेळेस मी रायगव्हाण मला भेटल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं आलं की एवढ्या डेंजर गावामध्ये कसं काय तो घेतला.
आणि ज्यावेळेस मी रायगव्हाणमध्ये पंधरा जून दोन हजार अठराला जॉईन होण्यासाठी येत होतो, त्यावेळेस माझ्या विचार डोक्यात सतत विचार असे होते की मी रायगव्हाण कशासाठी घेतला असेल, ऑप्शन का टाकला असेल. आणि ज्यावेळेस मी रायगव्हाण शाळेमध्ये आलो, रायगव्हाण शाळेमध्ये आल्यानंतर रायगव्हाणचा परिसर पाहिल्यानंतर आनंद झाला की शाळा छान आहे आणि सर्वांना खूप चांगल्या प्रकारची शिस्त आहे. मला त्याच गोष्टी आवडायच्या. आता फक्त मी सांगणार आहे, कारण आता बऱ्याच गोष्टी ज्या सांगायच्या आहेत त्या सर्वांनी सांगितलेल्या आहेत. फक्त मला माझा या गावामध्ये केलेला कार्याचा ओहापोह किंवा मी जे काही कार्य केलेलं आहे तेवढं मला आज तुमच्यासमोर फक्त व्यक्त करायचं आहे. मी आज रायगव्हाणमध्ये नोकरी करते वेळेस सात वर्ष नोकरी केली. सात वर्षामध्ये जवळपास पाचशे विद्यार्थी माझ्या हाताखालून गेलेले आणि पाचशे विद्यार्थ्यांमध्ये आजी माजी विद्यार्थी ज्या ज्या वेळेस जिथं कुठं भेटतात त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आदरानं बोलतात, हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. रायगव्हाणमध्ये रायगव्हाणमध्ये ज्यावेळेस जॉईन झालो आणि शाळेमध्ये शिक्षक होते आठ, आठ शिक्षकामध्ये कमालीची एकता होती, पण शाळा मात्र दोन होत्या. जुन्या विद्यार्थ्यांनी जुनी शाळा पाहिली आहे, तुम्ही नव छो-, छोटे मुलं जे आहात ते नवीन शाळा तुम्ही पाहताय. जुन्या काळातल्या विद्यार्थ्यांनी किती कष्ट घेतले आहेत आणि किती परिश्रमातून त्यांनी त्या ठिकाणी शाळा पूर्ण केलेली आहे याची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. ज्यावेळेस मी पहिलीचा वर्ग मला देण्यात आला, शाळा दोन विभागात वाटण्यात आलेली होती, कारण दोन इमारती असल्यामुळे शाळेला पर्याय नव्हता. आठ चार सहा पाच ते आठ वरचे वर्ग होते इथं आणि एक ते चार होते खालच्या शाळेमध्ये, जे की बसस्टँडला जुनी शाळा आहे. जुन्या शाळेमध्ये ज्या दिवशी पहिल्या दिवशी माझ्याकडे पहिलीचा वर्ग देण्यात आला आणि पहिलीच्या वर्गामध्ये ज्यावेळेस मी साफसफाई करण्यासाठी गेलो, आता मी जी वस्तुस्थिती आहे ती सांगतो, कारण बदल कसा झालेला आहे हे सांगणं गरजेचं आहे. तर वस्तुस्थिती अशी होती की त्या वर्गामध्ये एवढी धूळ होती, एवढी घाण होती की ती साफ करता करता आम्ही जवळपास एक दिवस परेशान झालो, दुसऱ्या दिवशी पुन्हा परेशान झालो आणि मग कुठं वर्गामध्ये त्या ठिकाणी एंट्री करता आली. वर्गामध्ये जवळपास पस्तीस विद्यार्थी होते. पस्तीस विद्यार्थ्यांचा बसण्याची व्यवस्था करायचं म्हणलं तर वर्गामध्ये साहित्य भरपूर होतं आणि साहित्य भरपूर होतं ते साहित्य काही साहित्य बाहेर काढल्यानंतरच पूर्ण विद्यार्थी वर्गात बसू शकत होते, अशी परिस्थिती वर्गाची होती. आणि वर्गाचा फळा जर तुम्ही पाहिला तर त्या फळ्याला अर्धाच फळा उमटायचा, अर्ध्याच फळ्यावर खडू उमटायचा आणि बाकीच्या फळ्यावर खडूच उमटायचा नाही, जर ओला केला तर उमटायचा. मग अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक जे जुने विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याला तो पहिलीचा वर्ग होता, षटकोनी खोली असलेला. आम्हाला त्यावेळेस वारंवार वाटायचं की या बाजूला थोडेसे लोकांचे घर व्हायला पाहिजे, जेणेकरून या परिसरामध्ये स्वच्छता राहील.
आणि कालांतरानं ज्यावेळेस ती शाळा बंद पडली त्यावेळेस गावाचे गावातील लोकांचे घरं इथं झाले आणि मग मात्र तिथला परिसर स्वच्छ राहायला लागला. पहिलीच्या वर्गातील मुलांना शौचालयाची खूप अडचण होती, पण आत्ताच्या काळामध्ये गावकऱ्यांनी जी सुविधा केलेली आहे, गावकऱ्यांनी जी मदत केलेली आहे, त्या मदतीमुळं इथं वरच्या शाळेमध्ये खालची शाळा वरच्या शाळेमध्ये शिफ्ट केली. करण्याचा निर्णय खूप गावकऱ्यांचा स्तुती स्तुतीचा उपक्रम म्हणावा लागेल, कारण गावकऱ्यांच्या हिमतीने गावकऱ्यांनी खालच्या खोल्या डिसमेंटल केल्या आणि खालचे पत्र्याचे वर्ग या ठिकाणी वर बसवले. आम्हाला आनंद या गोष्टीचा झाला होता की पत्र्याच्या खोलीमध्ये का असेना पण आम्ही एक युनिट म्हणून या ठिकाणी काम करतोय. माझं वारंवार राठोड सरांना आणि बाकीच्या वरच्या टीमला एकच म्हणणं असायचं की सर आम्हाला पण सोबत वर तुमच्या काम करायचं आहे, वर आम्हाला यायचं आहे. आणि ज्यावेळेस आमची मुलं वर आले, वरच्या शाळेमध्ये ज्यावेळेस पत्र्याच्या खोल्यामध्ये का असेना पण ठीक आहे असं आम्ही राहायला लागलो. पत्र्याच्या खोल्यामध्ये ज्यावेळेस गेलो त्या पत्र्याच्या खोल्यामध्ये फॅन नव्हते, फळा नव्हता, पण तशा परिस्थितीमध्येही विद्यार्थ्यांनी कधीच कुठली तक्रार केली नाही, याचं मला कौतुक वाटतंय. अक्षरशः आम्ही दुपारच्या सत्रामध्ये या खोलीच्या पलीकडे सावलीमध्ये बसायचो. आणि खूप अवघड परिस्थितीमध्ये तो वर्ग म्हणजे दुपारच्या सत्रासाठी बसण्यासाठी व्यवस्था करते वेळेस अक्षरशः विनोदाचा भाग सांगायचा असा आहे की तिथं खूप फरशीचे आपल्या विटाचे तुकडे पडलेले होते आणि विटाचे तुकडे पडलेले असताना ते विटाचे तुकडे पलीकडे काढून वर्ग तिथं बसवण्यासाठी व्यवस्था करायची होती. अशा परिस्थितीमध्ये तिथं विटा काढते वेळेस आपले शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश भाऊ यांचा मुलगा प्रशांत याच्या डोक्यामध्ये वीट पडून त्याचं डोकं फुटलं होतं तो वर्ग बनवते वेळेस, पण त्या मुलांनी कधीच तक्रार केली नाही. आणि त्यावेळेस प्रकाश भाऊ इथं गावात नव्हते, आम्ही त्याला दवाखान्यात नेऊन त्याचा उपचार करून घरी येऊन सोडलो. त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं आलं की सर काही गरज नव्हती, आमचा मी केलो असतो. तर गावकऱ्यांचं हे प्रेम तेव्हापासून जे कळायला लागलं आणि मुलांची शिस्त, मुलांची गुणवत्ता ही अगोदरपासून होती. मग त्यावेळेसपासून ठरवलं की आपण आपल्याला आता गुणवत्ता तर द्यायचीच आहे आणि मुलांना घडवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही इतकं कामाला लागलो, प्रत्येक टीम आम्ही या ठिकाणी ग्रुपमध्ये काम केलं. नंतर लागलेच कोविडचा पिरियड लागला. कोविडच्या पिरियडमध्ये ऑनलाईन क्लास घेणं, ऑनलाईनच्या क्लास घेता घेता मुलांना अध्यापन करते वेळेस आम्ही कसरत एवढी केली की गावामध्ये कुठं परिव्यवस्था, कारण गा शाळेमध्ये खोली वर्ग बसवणं शक्य नव्हतं आणि गावामध्ये नवीन बांधकामाच्या ठिकाणी व्यवस्था वर्गाची करायची होती, असा आम्ही हिमतीवर प्रसंगसुद्धा निभावून घेण्याचा प्रयत्न केला होता किंवा वर्ग निवडले होते. पण ते काही शक्य झालं नाही. कोविड पिरियडमध्ये जो अध्यापनाचा सातत्य ठेवायचं होतं तर ते आम्ही ऑनलाईन क्लास घेऊन का असेना ठेवलो. त्याच्यानंतर राठोड सराचं ज्यावेळेस निधन झालं तिथून खरी जबाबदारी आली माझ्यावर, माझ्यावर म्हणण्यापेक्षा आमच्यावर. आम्ही सर्वजण या ठिकाणी एक युनिटमध्ये काम करत होतो. काम करते वेळेस व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्ताभाऊ असताना दत्ताभाऊ यांनी शाळेमध्ये येऊन मुख्याध्यापकाचा चार्ज कोणी घ्यायचा हा तिढा मिटवला. कारण पाटील सरांकडे चार्ज जात होता, पाटील सर नाही म्हणले. संगनाळे मॅडमला लेडीज असल्यामुळे चार्ज घेणं सोपं नव्हतं, पण मी म्हटलो की बाबा मी ऑफिशियल कामं मी हँडल करतो. आणि तेव्हापासून मी प्रत्येक गोष्ट मन लावून शिकलो ऑफिसची आणि विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी तेवढीच क कसोशीने प्रयत्न केले. माझ्यावर जी जबाबदारी पडली, जे काम भेटलं ते काम मी एवढ्या प्रामाणिकपणे केलो की अक्षरशः कधी आमची बायको घरून येते वेळेस मला सांगायची की भाजीपाला घेऊन येते वेळेस, तर मला जाते वेळेस लक्षात राहायचं नाही. आणि ज्यावेळेस जेवायला बसलो त्यावेळेस लक्षात यायचं की भाजीपाला आणायचं विसरलाय. आणि प्रत्येक प्रसंगामध्ये मुलांमध्ये गुणवत्ता देते वेळेस मुलांना अगदी संस्कार लागले पाहिजे, मुलांची गुणवत्ता वाढली पाहिजे आणि मुलं या स्पर्धेमध्ये टिकले पाहिजे, अशा प्रकारे त्यांना आम्ही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. जुन्या विद्यार्थ्यांचे माझं जे पहिलीपासूनची जी बॅच होती, माझं खोटं वाटत असेल त्या बॅचला विचारा त्यांनी किती कष्ट घेतलेले आहेत. आता सध्याच्या काळामध्ये अकरा लाख रुपये बक्षीस मिळवण्यामध्ये माझ्या या पूर्ण टीमचं जे सहकार्य होतं, तर त्या टीमचं सहकार्य घेते वेळेस मला एक प्रसंग असा आठवतोय की मला रायगव्हाणचं एक चांगलं नाव करायचं होतं आणि मी पातूरला एका आंदोलनाच्या दरम्यान गेलो होतो आणि आंदोलनाच्या वेळेस गेल्यानंतर शिंदे सर आणि कानोटे सर हे माझ्यासोबत तिथं त्या आंदोलनासाठी आलेले होते. त्यांना मी गावाची वस्तुस्थिती सांगितल्यानंतर ते म्हणायला लागले की बा नको, तुमच्या गावामध्ये खूप निगेटिव्ह ऐकलेलं आहे. पण त्यांना ज्यावेळेस मी सांगितलो आणि त्यांचं मन ज्यावेळेस भरलं, त्यांना मनामध्ये त्यांच्या रायगव्हाणची शाळा बसली आणि त्या बदल्याच्या टप्प्यामध्ये ते दोघेजण शिंदे सर आणि कानोटे सर आले. त्याचनंतर हे दोघंजण आले म्हणून शिंदे कानो काटे सर पण आले. काटे सरच्या अगोदर शिंदे शामंते सर आणि खराबे मॅडम या ह्या दोघांची एंट्री झाली होती. एक वेळ असा प्रसंग होता की चार शिक्षक आणि आठ वर्ग आणि कोविड पिरियड, या पिरियडमध्ये शाळा चालवायची कशी हा मोठा प्रश्न आमच्यासमोर होता.
आणि या प्रसंगामध्ये सुद्धा न डगमगता आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि यावेळेस मी प्रत्येक गोष्टीमध्ये खंबीरपणे सगळ्यांसोबत पाठीला पाठ लावून उभा राहिलो. मी असं कधीच कमीपणा वाटून घेतलो नाही की मला हा काम सांगतोय किंवा त्याने काम सांगितलं. मी प्रत्येक ठिकाणी काम करत राहिलो. मला बाकीचे सुद्धा विचारायचे की तू मुख्याध्यापक नसताना एवढी का तडफड करतोय? तर मला एकच सांगायचं होतं की मी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतोय आणि मी शेवटपर्यंत प्रामाणिकपणे काम करेन. आज मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय की मी आनंदगावसारख्या शाळेमध्ये गेलो, पण आनंदगावसारख्या शाळेचा व्यवस्थित कारभार सांभाळू शकतो. फक्त निगेटिव्ह गोष्टी माझ्यासाठी अशा आहेत की त्या शाळेमध्ये काम करायला स्कोप भेटतो का नाही भेटत ते आता तिथं गेल्यानंतरच समजेल मला. गावकऱ्यांचे प्रत्येक गोष्टीमध्ये जे योगदान भेटलेलं आहे तर त्या योगदानामध्ये शाळा व्यवस्थापन समिती या प्रत्येक वेळीस व्यवस्थापन समितीचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य भेटलेलं आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही जो जे काही मागणी केली किंवा ज्या काही गोष्टी पाहिजे आहेत त्या गोष्टी देण्यासाठी त्यांनी तत्परता ठेवली होती. त्याच्यानंतर गावातील ग्रामपंचायत कर्मचारी असतील त्या प्रत्येकानेच आम्हाला एवढी भरभरून मदत केलेली की आम्हाला त्यांचं त्या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे. माझ्याकडे बी एल ओचा चार्ज असताना बी एल ओचा चार्जसुद्धा मी समर्थपणे सांभाळण्याचा प्रयत्न केला. मी कधीही कोणतंही काम पेंडन्सीमध्ये ठेवत नसायचो. चलतीवर काम करायची माझी सवय होती आणि बी एल ओचा चार्ज आल्यानंतर मला थोडंसं टेन्शन आलं होतं, पण माझ्या सहकार्याने मला एवढं निभावून घेतलं की सर तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टी सो गोष्टीमध्ये सोबत आहोत. अक्षरशः बी एल ओचा चार्ज आल्यानंतर प्रत्येक मतदाराला आधार लिंक करायचं होतं. तीन दिवस अक्षरशः डोळे दुखत होते. प्रत्येक मतदाराचं आधार लिंकिंग करायचं होतं आणि हे अवघड काम करते वेळेस सहकार्याने मदत केली. त्याचप्रमाणे कचरू दादांना सुद्धा मला खूप मदत केलेली आहे. आता मी प्रत्येक एका एका व्यक्तीचं नाव घेणार नाही, कारण मला प्रत्येक व्यक्ती ज्याच्याकडे मी पाहतोय त्या प्रत्येकानं मला प्रत्येक वेळेस मदत केलेली आहे. मी फक्त एवढंच म्हणेन की हा हा निरोपाचा समारंभ जरी असला आणि या निरोपाच्या समारंभामध्ये मी प्रत्येकाचं नाव नाही घेऊ शकलो, पण जे जे व्यक्ती मला दिसतील ते प्रत्येकजण माझ्या हृदयात असतील आणि प्रत्येक वेळेस ज्यावेळेस भेटाल त्यावेळेस मी अभिमानानं सांगेल की हे रायगव्हाण माझ्यासाठी खूप कामाचं होतं किंवा खूप अभिमानाचं होतं.
सासरी जशी एखादी मुलगी जाते आणि सासरी जाते वेळेस जसा तिला त्रास होतो किंवा दुःख होतं, त्याच दुःखाप्रमाणे मलाही आज खूप दुःख झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगण्याचं महत्त्वाचे कारण म्हणजे मी आज काही सत्कार घेण्यासाठी नव्हतो आलो आणि फक्त मी जुना काळ आणि नव्या घडामोडी यांची तुलना करून कशा प्रकारे रायगव्हाणमध्ये बदल झालेला आहे आणि नवीन मुलांना ज्या काही सुविधा झालेल्या आहेत त्या प्रत्येक सुविधांचं तुम्ही या ठिकाणी काय केलं पाहिजे, उपयोगात आणलं पाहिजे. आपल्या रायगव्हाणचं नाव पूर्ण राज्यामध्ये जिथं शक्य होईल तिथं रायगव्हाणचा हिरा चमकला पाहिजे, अशा प्रकारे रायगव्हाणचं तुम्हाला काम करायचं आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे महत्त्वाचं येण्याचं कारण असं होतं की चौदा तारखेपासून आजपर्यंत मी रायगव्हाणची प्रत्येक गोष्ट आठवून दुःख व्यक्त करत होतो, पण आजचा निरोप समारंभ झाल्यानंतर रायगव्हाणच्या आठवणींचा जो कादंबरी किंवा ग्रंथ तयार झालेला आहे तर तो मला काही काळापुरता बंद करावा लागेल. दुःख होतं की विचारता सोय नाही. आणि हे जर मी थोडे दिवसासाठी का असे ना पुस्तक जर नाही बंद केलं तर मला त्या आनंदगावमध्ये चार वाजेपर्यंत अक्षरशः फेकून दिल्यासारखं होतं, एवढा त्रास होतोय सध्या तिथं. पण आज ज्यावेळेस मी माझं दुःख या ठिकाणी सगळ्यांसमोर व्यक्त करी केलेलं आहे, याच्यानंतर थोडंसं मला निवांत किंवा रिलॅक्स वाटेल या कारणास्तव मी मुद्दाम आलेलो आहे. मुलांना वचन दिलं होतं की मी तुम्हाला गेल्यानंतर का असेना पण एकदा भेटायला येईन, आणि त्या वचनामुळं मी या ठिकाणी आलो आहे. आज मी कार्यक्रमाला येते वेळेस प्रत्येकाचं म्हणणं असं होतं की सर तुम्ही जोडीने या, पण माझीच अवस्था अशी होती की मी या ठिकाणी उभा राहून दोन मिनटं बोलू शकतो का नाही याचीच मला खात्री नव्हती. म्हणून मी माझं जे काही बोलायचं आहे किंवा जे मला व्यक्त करायचं होतं ते मी रेकॉर्डिंग करून आणणार होतो, पण आपल्या भावना, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसत्या, म्हणून मी ठरवलं की कसं का असेना पण आजच्या प्रसंगी मला तुमच्यासमोर व्यक्त व्हायचं आहे. आणि आज ज्यावेळेस मी तुमच्यासमोर सगळ्यांसमोर व्यक्त झालो त्यावेळेस मला थोडंसं बरं वाटतंय, कारण रायगव्हाणमधला प्रत्येक प्रत्येक प्रसंग, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक ठिकाण या ठिकाणी मी पोहोचलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी काम करून मी आठवणींचा ग्रंथ या ठिकाणी तयार केलेला आहे. मी जेव्हा केव्हा रायगव्हाणचं नाव आठवेल तेव्हा तेव्हा अभिमानानं सांगेन की रायगव्हाणसारखी शाळा मला कुठंच भेटणार नाही.
सांगण्यासारखा प्रसंग असा आहे, महत्त्वाचं म्हणजे असं झालं, मी ज्यावेळेस घरून येत होतो त्यावेळेस माझ्या डोक्यात एकच विचार होता की मी गावकऱ्यांच्या समोर कसं व्यक्त होऊ. आणि ज्यावेळेस एवढ्या मोठ्या संख्येने गावकरी मला दिसले, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. एवढं प्रेम गावकऱ्यांनी दिलं होतं आणि या प्रेमापोटी मी तुमचा कायमचा ऋणात राहावं या कारणास्तव एक आलो होतो मी. म्हणजे ग्रामस्थांची भेट झाली पाहिजे आणि त्या ऋणानुबंधामध्ये मी कायमचा त्यांच्या राहणार, अशा प्रकारचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करण्यासाठी आलो आहे. मला सत्काराची कधीच अपेक्षा नाही, केली नाही, करणार नाही. आणि मी काम करते वेळेस मी कधीच कोणासोबत तुलना केली नाही किंवा मला कोणी, मी माझं अस्तित्व माझ्या पद्धतीनं तयार केलं. मी कोणाच्या अस्तित्वाप्रमाणे किंवा त्यांनी असं वागलं पाहिजे अशी कधी हुकुमशाही केली नाही किंवा कधी माझी या ठिकाणी सिनियर सिनियर असल्यामुळं कधी कोणावर मी आदेश दिले नाही. आणि हे करता करता मी प्रत्येक वेळेस मुलांच्या गुणवत्तेकडे खूप ध्यान द्यायचो. मला मुलांमध्ये गुणवत्ता वाढवायची होती. मी वर्गाच्या बाहेरसुद्धा मला यायला आवडायचं नाही. अक्षरशः मुलांचा गराडा प्रत्येक वेळेस माझ्यासोबत राहायचा. मला दुपारी जेवायलासुद्धा घरून आणू वाटायचं नाही, कारण मी ज्यावेळेस वर्गात बसलेलो असायचो त्यावेळेस मुलांसोबत गप्पा असायच्या, वेळ भेटला मुलांसोबत खेळायचो, मुलांसोबत गो गप्पा गोष्टी करायचो. आणि या करता करता मी रायगडमधले जे दिवस काढले, सोनेरी दिवस, त्या सोनेरी दिवसांना मी कधीच विसरू शकणार नाही. मी सेवानिवृत्त जरी झालो तर त्या सेवानिवृत्तीमध्ये मी शंभर टक्के सांगेन की रायगव्हाण is the best. सांगायला खूप काही गोष्टी आहेत. मी गावातील प्रत्येक लोकांसोबत ज्याप्रमाणे वागलो किंवा ज्या विद्यार्थ्यांसोबत प्रत्येक प्र वागलो, अक्षरशः एखादा फुलाचा हार गुंफते वेळेस एक एक फूल घेऊन जसं आपण मा दोऱ्यामध्ये विणतो तसं मी गावातील लोक, शिक्षक, विद्यार्थी या प्रत्येकांना त्या दोऱ्यामध्ये विणण्याचं काम केलो आणि दोरा मात्र मी झालो. शाळेचा आज वटवृक्ष तयार झाला. या वटवृक्षामध्ये सगळेजण आपले खूप चांगल्या प्रकारे काम करणारे शिक्षक होते. मला समोर एवढा यायला आवडायचं नाही, पण मी त्या वटवृक्षाचा मूळ होण्याचा प्रयत्न केलो.
त्याच्यानंतर शाळेमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये किती जरी काम असेल तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये खंबीरपणे एखाद्या विजयस्तंभाप्रमाणे उभा राहिलो आणि मी माझं काम या ठिकाणी पूर्णत्वास नेलं. अशा प्रसंगी माझ्याकडून काही चूक झाली असेल, विद्यार्थ्या विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये, ग्रामस्थाच्या बाबतीमध्ये किंवा कोणत्याही बाबतीमध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. मी सर्वांची या ठिकाणी माफी मागतो आणि जड अंतकरण आजचा निरोप या ठिकाणी मी स्वीकारतो आणि मी कायम रायगव्हाणच्या ऋणात असेन, विद्यार्थ्यांच्या मनात असेन आणि सहकाऱ्यांच्या स्नेहात असेन. एवढे बोलून मी माझे थोडक्यात मनोगत व्यक्त थांबवतो. धन्यवाद.